नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
पुस्तकाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित माननीय श्री सुरेश प्रभू सर, माननीय खासदार, केंद्रीय मंत्री व इंडिया बांबू फोरमचे चेअरमन, माननीय श्री माधवराव गाडगीळ, ज्येष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ, पद्मश्री आणि पद्मभूषण, माननीय श्री माधवजी भंडारी, उपाध्यक्ष, भाजपा महाराष्ट्र व महाराष्ट्र राज्य पुनर्वसन प्राधिकरण, माननीय श्री प्रमोदजी रावत, Chairman, Deccan Education Society Governing Body आणि काउन्सिल, माननीय श्री रफिकजी, सहसंचालक, पुणे, माननीय श्री विजयजी हिरेमठ, प्रकल्प संचालक, श्रीमती खरे व कुटुंबीय, माननीय श्री सुनील भिडे, अध्यक्ष, महाराष्ट्र वृक्ष संवर्धिनी, तसेच.
त्याच्यामध्ये बांबूची शेती करता करता बांबूचं उत्पादन घेता घेता सगळे शेतकरी जे एकवटले त्यातून ह्या म्हणजे मी सात वर्षापूर्वी जोडलं गेलो. माझ्या आधी इथे लोक वीस तीस वर्षापासून बांबूमध्ये काम करतात. तर आम्ही जेव्हा जोडलं गेलो दोन हजार सतरामध्ये, त्यावेळेस आम्ही जी सुरुवात केली तर तिथे बांबूची लागवड करायला आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली. तर हे सात वर्षापूर्वी शेडानी गावामध्ये श्रीनिवास खरे सरांचंच जे प्लांटेशन होतं ते आम्ही आम्हाला मिळालं आणि त्याच्या पुढे आम्ही त्याच्यामध्ये जी वाढ केली तर ह्या सात वर्षापूर्वी पूर्वी जो पूर्ण ग्रीन पॅच क्रिएट झालेला आहे तो बघू शकता की आपण जे म्हणतो हिरवं सोनं, पण हिरवं सोनं किती ऑक्सिजन प्रोड्यूस करतो काढू शकतो. आणि आत्ता आम्ही जो प्रयोग करतोय की बांबूची रोपं निर्मिती ती व्हेजिटेटिव्ह प्रॉपगेशन आहे, तर ह्या जो लोकल बांबू आहे त्याला प्रमोट करण्यासाठी आम्ही आत्ता व्हेजिटेटिव्ह प्रॉपगेशनच्या काही नर्सरी शेतकरी सगळे मिळून करतायत तिथे. त्याचप्रमाणे आम्हाला महाराष्ट्र बांबू प्रमोशनल फाउंडेशन बोर्डातर्फे काही laser engraver machine, bamboo treatment plant आणि लेथ मशीन्स अशी जी काही आहेत शेतकऱ्यांना ती मिळाली, त्यामधून शेतकऱ्यांनी ही केलेली कामं आहेत. हे शेडानीचा आमचा वर्कशॉप आहे की निसर्गरम्य ठिकाणी आमचं म्हणजे निसर्गरम्य म्हणजे पा पाऊस हेवी रेनफॉल आहे, पण अशा दुर्गम भागामध्ये सुद्धा तिथे एक बांबूचा वर्कशॉप चालतो. तिथे बांबूच्या नर्सरी आहेत, बांबू प्लांटेशन्स आहेत आणि ही बांबूची येऊ घातलेली बांबूमध्ये बनवलेली नर्सरी.
नमस्कार, मी संतोष दिघे. बांबू क्षेत्रातल्या जे काही काम ह्या भागामध्ये होत आहे, सादरीकरणामध्ये बरेचसे विषय त्याच्यात घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे, पण एकूणच बांबू हा इतका मोठा विषय आहे, त्याचा आवाका इतका मोठा आहे की ह्या सादरीकरणामध्ये आणि आयोजकांनी आम्हाला वेळेचं बंधन घातल्यामुळं जितकं शक्य आहे तितकं आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय.
बांबूमध्ये एकंदरीतपणे जे करता येईल ते इतक्या सोप्या भाषेमध्ये आम्ही कामाला सुरुवात केली. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की बांबूची रोपं निर्मिती करण्यापासून ते बांबूचे स्ट्रक्चर करण्यापर्यंत ह्या सर्व त्याच्यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या क्षेत्राला आम्ही हात घालण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे ग्रुप्स आम्ही तयार केलेत आणि त्या ग्रुपमधून ज्या वेळेस ज्या पुस्तकाचं आता प्रकाशन होतंय, ज्या सत्कार करतोय, त्यांनी आमच्या मेस ह्या लोकल प्रजातीला एक शास्त्रीय नाव दिलं. ती द्यायची गरज अशी होती की जोपर्यंत शास्त्रीय नाव त्याला एक आयडेंटिटी येत नाही तोपर्यंत ते सरकारी योजनेमध्ये येत नाही. आणि ते आणण्याचं सगळ्यात मोठं काम ह्या भागामधल्या बांबू शेतकऱ्यांवरती अगदी उपकार केले हा शब्द वापरला तरी तो कमी पडेल, इतकं मोठं काम डॉक्टर तैताली सरांनी केलंय. त्यांचे मी वेगवेगळे प्रयोग करत गेलो. आता आपण जिथं उभं आहोत तिथं महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशननी सहाय्य करून आपल्याला एक शेडनेट दिलेलं आहे. ह्या शेडनेटमध्ये आपण पूर्वी शाखीय पद्धतीने करायच्या विषयाला आम्ही आमच्या कुवतीप्रमाणे जितकं शक्य होईल तितकं योगदान देण्याचा, त्याला मोठं करण्याचा, त्याला लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आता मुख्य भाग त्याच्यामध्ये राहतोय की आमच्यापुढे काही अडचणी येत आहेत आणि ही जबाबदारी माझ्यावर दिली की बाबा अडचणी सांगण्याचं काम तुम्ही करा, त्यामुळं थोडंसं अवघड जात आहे. पण सर प्रश्न असा येतोय की याच्यामध्ये हा जो पुणे जिल्ह्याचा पश्चिम भाग आहे, जरी तीन तालुक्याच्या आता नावं असतील तर भोर, वेल्हा, मुळशी, मावळ, जुन्नर, आंबेगाव, खेड हा सगळा धरणग्रस्त भाग आहे, बांबू प्रवण एरिया आहे, डोंगराळ भाग आहे आणि ह्याच्यामध्ये भात शेती थोड्या प्रमाणात होती पण त्याला आपण कमर्शियल क्रॉप म्हणू शकत नाही. बांबू हे असं एकमेव उत्पादन आहे जे ह्या भागामध्ये स्थानिक रोजगार निर्मिती करू शकतं. नैसर्गिक वारसा आम्हाला लाभलेला आहे. आम्हाला फक्त थोडीशी मदतीची गरज आहे की ह्या पूर्ण भागाला, पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये ह्याला एक बांबू क्लस्टर म्हणून घोषित करावं अशी आमची एक विनंती आहे. त्या पद्धतीची आवश्यक सगळी कागदपत्रांची आणि नियम अटी शर्तीची पूर्तता करायला सर आम्ही तयार आहोत. जर हा भाग बांबू क्लस्टर म्हणून झाला तर ह्याच्यामध्ये स्थानिक रोजगार निर्मिती होईल आणि बांबूशिवाय दुसरं काहीच आम्हाला उत्पन्नाचं साधन नसल्यामुळं हे करणे गरजेचं आहे. आता बांबू क्लस्टर का करायचा तर त्याच्यामध्ये अडचण अशी होतीये की आत्ता बांबूसाठी आम्हाला यंत्रणा मदत करतायत, पण त्याच्यामध्ये होतंय की मनरेगामधून मदत करतायत. मनरेगा हा काही वृक्ष लागवडीचा कायदा नाही, तो रोजगार हमीचा आहे. त्याच्यात काही लिमिटेशन्स येतात, काही मोठ्या प्रमाणात लागवड करायला मर्यादा येतात. कृषी खात्याचे अधिकारी बांबूला कृषी फळझाडांमध्ये ॲड करतात, ते नियम आम्हाला लागत नाही. त्यामुळं बांबू हा स्वतंत्र विषय घेऊन त्याच्यामध्ये क्लस्टर करून त्याच्यामध्ये स्पेशली बांबू वाढीसाठी एक योजना करावी, एवढीच एक नम्र विनंती आहे सर. धन्यवाद.
त्यामध्ये आम्हाला तेताली सरांचं बहुमोल मार्गदर्शन होत आहे आणि त्याप्रमाणे आम्ही बोटॅनिकल गार्डनमध्ये विविध व्हरायटीज गोळा करायला सुरुवात केलेली आहे. किंवा बांबू स्किल डेव्हलपमेंट स्टुडिओ असा जर का आम्हाला डेक्कन एज्युकेशनमध्ये मिळू शकला तर त्याचा आम्ही निश्चित चांगला उपयोग करून घेऊ. डेक्कन एज्युकेशन.
नमस्कार. व्यासपीठावरील मान्यवर आणि आपण सगळे बांबूप्रेमी, आज श्रीनिवास खरे आणि डॉक्टर तेताली यांनी लिहिलेलं हे वंश संहिता अ ट्रीटाईज ऑन बांबू या पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे. वंश हा संस्कृत बांबूसाठीच उद्देशून असलेला शब्द आहे आणि ही संहिता तेताली सरांनी आणि खरे सरांनी जी मांडली आहे, हे बांबूची अशा प्रकारे समग्र माहिती देणारं पहिलंच पुस्तक माझ्या तरी माहितीत आहे. आम्ही वनस्पती वर्गीकरणाचा अभ्यास करतो, वनस्पती वर्गीकरण शास्त्रातली खूप सारी पुस्तकं या विषयातली आहेत, पण अशा स्वरूपाचं की बांबूची विविधांगी माहिती देणारं पुस्तक हे पहिल्यांदाच समोर येत आहे आपल्या. तसं आहेत त्या.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, मी या बांबू या विषयाविषयी दोन गोष्टींना संलग्न आहे. एक, आत्म्याचा एक प्रकल्प संचालक म्हणून आम्ही अतिशय रूट लेवलला जाऊन, म्हणजे फार्मर्स लेवलला जाऊन, अतिशय विलेज लेवलला जाऊन काम करणारी माणसं आहोत आम्ही. आणि आज.
आता या पुस्तकाचे सिद्धहस्त लेखक डॉक्टर पी तेताली यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
ऑलरेडी भरपूर लेट झालेले मान्यवर, स्टेजवर बसलेले मान्यवर, स्पेशली माझे टीचर्स मार्गदर्शक सुरेश प्रभू साहेब, पांढरे साहेब, हे सगळे आणि मिसेस खरे, आता आपल्यामध्ये नसणारे खरे साहेब, ते मनात आठवण करून आता छोटे मी जास्त काही बोलणार नाही. आजची प्रोग्राममध्ये दोन महत्त्वाची मुद्दा आपण मांडायचा प्रयत्न करतो. एक बाजूला एक पुस्तक आपण करणारी वंशसंहिताची रिलीज आणि दुसरी गोष्टी आम्ही इथे हे प्रयत्न करतो की इथे पश्चिम घाटामध्ये तीन महत्त्व तालुका आहे, भोर, वेल्हे, मुळशी. हे मो तीन तालुकामध्ये इकॉनॉमी म्हणजे त्यांची अर्थव्यवस्था बांबूमुळे चालतो. आणि दुसरी गोष्टी हे सगळे धरणग्रस्त लोक आहे. आणि सेकंड स्टेज असं आहे की इथे लोक असा आहे, ते शेतकरी एंटरप्रेनर्स आहे पश्चिम घाटामध्ये असणारी हे मावले. ॲक्च्युली मावले आणि माऊलीमध्ये मला शब्द बदल असले तर पण अर्थ मला जास्त बदलत नाही. दोघी माऊलीसारखाच आहे, भरपूर प्रेमाळू आहे, कधी असा हरलेसारखा होत नाही, ते लढणारी लोक आहे. हे इथे एंटरप्रेनर्स झालेलं आहे. हे मला लोकांना सांगायचं आहे की इथे इथे सुंदर एंटरप्रेनर्स झालं की हे बांबूची प्रोडक्ट्स, बांबू लागवड एक भाग नाही आहे, बांबूची लागवड पण इथे भरपूर प्रमाणामध्ये होतो. इथे अंदाज पाच हजार to seven thousand trucks of bamboo इथून हे पश्चिम घाटा तीन तालुक्यातून प्रोड्यूस होतो. आणि त्यांच्यासाठी आमची विनंती आहे, तीन विनंती आहे. फर्स्ट थिंग is, हे कुठली गोष्टी प्रजातंत्रामध्ये लोकांची हालचाल म्हणजे पीपल मुवमेंट हे महत्त्वाची गोष्टी आहे. पीपल मुवमेंट म्हणजे दुसरी महत्त्वाची गोष्टी इथे सस्टेनेबल माइंडसेट. हे सस्टेनेबल माइंडसेट आणि पीपल मुवमेंट असले तर पुढे पुढे जातो. सस्टेनेबल माइंडसेट इथे म्हणजे सोन्याची अंडे देणारी कोंबडीला कापायची नसतो, व्यवस्थित सांभाळायचा असतो. आपले पश्चिम घाट एक सोन्याची अंडे देणारी कोंबडी आहे, इतकी जैवविविधता आहे. माधव गाडगीळ सरसारखा महत्त्वाची माणूस इथे भरपूर बायोडायव्हर्सिटी स्पॉट यांच्यासाठी आपल्याला मदत केलेले हे आपण कसं काय सांभाळायचं, त्यांच्यातून दोन प्रकारची आहे. आता इथे ऊस लावणार का पश्चिम घाटामध्ये, नसलं तर बांबू लावणार, हे आपल्याला दिशा द्यायच्यासाठी दोन मुद्दा महत्त्वाचे आम्ही सरकारसमोर मांडतो. हे एक फर्स्ट गोष्टी, promote local people, local species, local techniques and local nurseries. हे आपल्याकडे महत्त्वाची चेंज आणू शकणारी एक गोष्टी आहे. सरकार ह्यांच्याबद्दल विचार करावा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्टी, ऑन बिहाफ ऑफ सगळे इथे पश्चिम घाटातली नॉर्थन वेस्टर्न घाट्सची फार्मरतर्फे दुसरी शब्द आम्ही मांडायचा प्रयत्न करतो. यांच्यातली महत्त्वाची गोष्टी, भोर, वेल्हे आणि मुळशी तालुकास हे बांबू तालुका सरकार डिक्लेअर करा आणि तुमची प्लॅनिंग आणि डेव्हलपमेंट प्रोग्राम्स हे पर्यावरणाची अनुसार तुम्ही प्लॅनिंग करायचा आणि तुम्ही सरकारची फंड्स तसा ॲलोकेट करा. त्यांची अनुसार तुम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंट असू दे, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट असू दे, अदर प्लॅनिंग ॲक्टिव्हिटीज असू दे, करू दे. एवढेच आमची मा मत आहे. हे मा मांडायच्यासाठी आम्ही तुमच्यासमोर मांडतो. सर धन्यवाद, मला इथे बोलवले माझ्या पुस्तकाची. Thank you very much sir.
Doctor P Tetali यांनी लिहिलेल्या वंशसंहिता या पुस्तकाचे प्रकाशन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
पण आहे. पण आज आपल्या पुढचं आव्हान हे आहे की शेतकरी, शेती, अर्थव्यवस्था याचा विचार करताना पर्यावरणाच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करता नाही, कारण पर्यावरण नसेल तर शेतीच राहणार, पर्यावरण नसेल तर आपण सगळे जिवंतच राहू शकणार नाही. मग काय करायचं? दोन्ही गोष्टीची सांगड कशी घालायची की अर्थव्यवस्था चालली पाहिजे, लोकांना जीवनमान सुधारण्यासाठी संधी मिळाली पाहिजे, पण पर्यावरणाचा ऱ्हास होता कामा नये यासाठी काय केलं पाहिजे? हा आपल्या समोरचा महत्त्वाचा प्रश्न भारताचाच नाही आहे, फक्त विकसनशील देशाचा नाही, जगाचा प्रश्न आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवर आपल्या डॉक्टर तेताली साहेबांनी श्रीनिवास खरे साहेबांच्या माध्यमाने एक पुस्तक आज लिहिलं. मी म्हणेन म्हणून म्हणतो की आजचे पुस्तक हे उद्याच्या जगाला नवीन दिशा दाखवणारं पुस्तक आहे, त्यासाठी मार्गदर्शन करणारं पुस्तक आहे. आणि मी तर असं म्हणेन आपल्या शेतकऱ्यांसाठी किंवा ज्यांचा पर्यावरणावर विश्वास आहे अशा लोकांसाठी हा एक नवीन धर्मग्रंथ आहे की आपला धर्म काय असला पाहिजे की पर्यावरणाची रक्षा करणं आणि त्याचबरोबर आपलं सगळ्यांना कुठे ना कुठेतरी जगण्याची संधी मिळणं, ही रास्त अपेक्षा प्रत्येकाची असते आणि असलीच पाहिजे. बांबू हे एकमेव असा लाकडासारखाच आपल्याला वाटतो. बांबूचं फर्निचर तयार केलं जातं. आता इथे बाहेर प्रदर्शन ठेवलं आहे, एवढे सुंदर गोष्टी केल्या आहेत. इथे आता मगाशी आपल्याला एक चलतपट पाहिला, त्याच्यात देखील आपल्याला बांबूपासून काय काय करता येते आपण पाहिलं. तर बांबू जर आपण निर्माण केला तर जंगलतोड वाचेल, शेतकऱ्याला उत्पन्न वाढते, पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही आणि त्यातून एक निराळी दिशा मिळू शकेल. तरी मी म्हणेन की सरकारने किती काम केलं आणि होत आहे, परंतु त्याचबरोबर तेताली साहेबांनी आणि त्यांच्या सहकार्याने जे काम केलं त्यामुळेच उद्या येणाऱ्या नवीन देशाची नवीन दिशा आपल्याला मिळू शकेल. आणि म्हणून आजचा कार्यक्रम हा त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम. आपण एक निराळं रूप दिलं, निराळं त्याचा उपयोग करायची सुरुवात केली तर आपली समाजव्यवस्था, अर्थव्यवस्था दोन्ही वाढेल आणि आपल्याकडे जे पर्यावरणाचं संकट आहे ते देखील आपण टाळू शकू. आणि म्हणून तेताली साहेब, तुम्ही जे पुस्तक लिहिलं हे तर मी म्हणेन की खऱ्या अर्थाने तुम्ही खूप मोठे, तुम्ही योग्य शब्द आपला उपकार केले आहेत. मला वाटतं आमच्या सगळ्यांवर तुम्ही उपकार केले, त्याच्याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा.